पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. मुंगी व्याली शिंगी झाली, दूध तिचे किती, सतरा रांजण भरून गेले प्याले बारा हत्ती. आम्ही लटिके न बोलू वर्तमान खोटे. लटिके गेले कटके तेथे गाडग्या एवढे राळे, उडत चिमणी चरत चाले तिचे वाटी एवढे डोळे. शेळी करी घुसळण तेथे मांजर काढी लोणी, उंदीर गेले देशांतरा ताके भरल्या गोणी. पाण्यात कासव गीत गाय वनात कोल्हा नाचे, सावज मनी संतोषला खोकड पुस्तक वाचे. कांतनी घरी लग्न लागले सरडा कणिक कांडी, बागुल वंध्या कन्या परणी घुबड मांडे रांधी. बाभुळीचे घोडी बाभुळीचे खोडी माशाने केले कोटे, सशाने सिंह ग्रासिला बेडूक आले लोटे. विष्णुदास नामा म्हणे ऐशा त्यांच्या ख्याती, लटिके म्हणतील त्यांचे पूर्वज नरका जाती. अनंत ब्रह्मांडे उदरी, हरी हा बाळक नंदा घरी. नवल केवढे केवढे नकळे कान्होबाचे कोडे. पृथ्वी जेणे तृप्त केली त्याशी यशोदा भोजन घाली. विश्वव्यापक कमळापती त्याशी गवळणी कडिये घेती. तुका म्हणे नटधारी भोग भोगुनी ब्रह्मचारी. अंतरिक्षात अनंत ब्रह्मांड आहेत. एका ब्रह्मांडात अनंत आकाशगंगा आहेत. एका आकाशगंगेत अनंत सूर्यमाला आहेत. एका सूर्यमालेत सूर्य, पृथ्वी, शुक्र, बुध, मंगळ, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून, प्लुटो इत्यादी ग्रह आहेत. सूर्यमालेतील ही एक पृथ्वी आहे. यामध्ये तीन खंड आशिया, आफ्रिका, युरोप खंड आहे. आशिया खंडात भारत देश आहे, त्यात महाराष्ट्र राज्य आहे, त्याच्यात परभणी जिल्हा आहे, त्याच्यात सेलू तालुका आहे, त्याच्यात एक समता नगर, त्याच्यात एक घर आहे, त्याच्यात अर्जुन महाराज होलिया आहे. मग जर सूर्यावरून पृथ्वीला पाहिलं तर दर्या में खसखस, आणि पृथ्वीवरून शरीराला पाहिलं तर दर्या में खसखस. मग इतके इतकुशा शरीराचा काय अहंकार धरायचा? तर भगवंताच्या विराट स्वरूपाच्या तिळा इतक्या कल्पित एकांशावर असलेली माया स्व आश्रया स्वविषया त्याच्याच आश्रित राहून त्यालाच आवृत्त करते. विश्वव्यापी माया तिने झाकोळीली काया. ही मुंगी म्हणजे माया आहे. मुंगी <coughs> व्याली आणि शिंगी झाली. मुंगी आणि शिंगी म्हणजे शिंगी म्हणजे शिंगरू. विरुद्ध धर्म आहेत. जेनेटिक्स, सेल्स, क्रोमोझोम विजातीय असताना मुंगीला शिंगी कशी झाली?
तर नामदेवरायांच्या बाबतीत असं सांगण्यात येतं, शिंपियाचा नामा मुंगिया मागे, मुंगी उमगली खेचरा संगे. भगवान परमात्म्याचे तटस्थ लक्षण नामदेवरायांना कळाले, पण स्वरूप लक्षण कळाले नाही. जीवनामध्ये जोपर्यंत स्वरूप लक्षण कळत नाही तोपर्यंत आत्मसाक्षात्कार घडत नाही. सगुण साक्षात्कार घडणं म्हणजे प्रथम सत्र आहे आणि निर्गुण निराकार परमात्म्याचा साक्षात्कार घडणं ही बोर्डाची परीक्षा पास होणं आहे. म्हणून विसोबा खेचराकडे पाठवल्यावर नामदेवरायांना भगवंत आत्मरूपाने कळाले. परमात्मा रूपी ही मुंगी आहे आणि जे हे जग म्हणजे शिंगी आहे. परमात्मा रूपी मुंगी विश्वरूपी शिंगीला व्याला. आपुलीच आवडी धरून खेळिया आपापना ते व्याले रे. जोपाना कारणे केली एक बायको तिने एवढे वाढविले रे. आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता, प्रसवला विश्वतोची सर्व होय जाणता. घडीमोडी हेळा मात्रे पाप पुण्य संचिता. तव दुःख कोण वाहे तुझ वाचून चिंता. धर्म गाजागो तुझा तुझी कृपाळू राया. साधर्म्य संबंध आहे. जीवन जगण्यास स्वात्मसुख निज सुखाचे दूध यावरच आपण जीवन जगत असतो. विषय सुख सुद्धा आत्मानंदच आहे. सतरावीचे स्तन्य देशी अनुहताचा नाद ऐकू येतो. समाधी बोधे निजविशी बुझावणी. सुषुप्तीत इंद्रियाला विषयाला बाजूला सारून जीव झोपेचा अनुभव म्हणजे ब्रह्मसुख घेत असतो. स्वप्न जागराला न येणं हीच खरी ब्रह्मस्थिती आहे. साचची पुढती वीरा जरी न येता स्वप्न जागरा. बारा शास्त्रकारांमध्ये चर्चा चालू आहे. आत्मस्वरूपाबद्दल बोलणं हीच अपूर्वता आहे. चर्चा करणे. मातलिया कुंजरा जैसी आगळी झाली मदिरा, तैसा मदाचा तो ताठा झरा भरा भरता भरता अंगी. मद नावाचा हत्ती, तारुण्य, सत्ता, संपत्ती, ऐश्वर, बळ, ज्ञान हा मद आहे. संत उपदेश रूपी मुंगीने म्हणजे श्रवणानेच मद उतरत असतो. श्री गुरुचा उपदेश तत्वम असी, ते ब्रह्म तू आहेस. जालंधरनाथाने गोपीचंदाचा मद उतरवला. ज्ञानोबरायांच्या भाषेत, आमच्या तुकोबरायांच्या भाषेमध्ये मुंगी ही नम्रता नावाची मुंगी आहे. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. आणि आमची आदिमाया शक्ती मुक्ताबाई यांची मुंगी म्हणजे अज्ञान नावाची आहे. मुंगी उडाली आकाशी, तिने गिळले सूर्याशी. मुंगी उडाली आकाशात, पण कोणत्या आकाशात? हृदय देशामध्ये उडाली म्हणजे व्याप्त झाली. याचा परिणाम काय झाला? हृदय देशामध्ये प्रगट असलेला स्वयंप्रकाश आत्मा ब्रह्म याला अज्ञानाने आवृत्तम ज्ञानम म्हणजे झाकल्या गेले. विपरीत परिणाम झाला याचा. अज्ञानाने ज्ञानाला झाकले. देहोहम हा अहम आत्मा ममाध्यासाचा बोलबाला झाला, कारण अघटित घटना घडलेली आहे. अघटित घटना पटीशी माया परब्रह्माला विषय केलेले आहे. अज्ञानाने ब्रह्माला विषय केले. आता कोणाच्या आश्रित आहे? परब्रह्माच्या का जीवाच्या का आत्म्याच्या? माझीच बिंबली ही त्रिगुणात्मक सावली, मजची ओढवणी आड जवनिका जैसी. ही माया अविद्या अज्ञान परमात्म्याच्या ठिकाणी निर्माण होते. ते त्याच्या ठिकाणी अज्ञान असतं, ज्याच्या त्याच्याच ज्ञानाने ती निवृत्त होत असतं, असा नियम आहे. जयाच्या अज्ञानी भाषे जगत, त्याच्याच ज्ञानानं ती निवृत्त होत असतं अज्ञान. त्याचा आरोप मात्र परब्रह्मावरच येतो. डोळ्याचा चिपडा, जसा डोळ्यात चिपडा आला तर त्या माणसाची नजर तो झाकतो, दुसऱ्याची नजर झाकत नाही. डोळ्याची पडळरचे बिंब तरी बचके एवढे, पण त्याचा जो प्रकाश आहे तो तिन्ही भुवनाला पुरून उरत असतो. किंवा वारा आभाळाची फिडी, वाऱ्यामुळं आकाश दूर झाला म्हणजे जो वर्तमान प्रतिबंध होता तो निघून गेला आणि सूर्याचं दर्शन झालं. मग ढगामुळे सूर्य झाकल्या जात नाही, तो झाकल्यासारखा वाटतो पण झाकत नसतो. पाण्यात शेवाळ निर्माण होते पण पाण्यालाच झाकते, पाणी दिसत नाही. परमात्मा स्वरूपाशी माया अज्ञान निर्माण झाल्यासारखे वाटते. ते अज्ञान आपल्या अंतःकरण देशात चिदाभासाच्या ठिकाणी स्वरूप दृष्टीवरती आलेलं असतं आणि आपल्याच आपल्याला आपलं अज्ञान आपण भगवंतावर आरोपित करतो. अगा जे झालेची नाही त्याची वार्ता पुशिजे काही, किंवा वांझेची या लेका कैची जन्मपत्रिका. आत्मस्वरूपाला अज्ञानाने गिळले म्हणजे तितकेच खोटे आहे जितके वांझेला पुत्र झाला. पुत्र झाला तर ती वांझ राहत नाही. लक्ष्मणाला शक्ती लागली पण उर्मिलाला माहीत होते लक्ष्मण त्रेकाला बाधित आहे. वाल्मिकी रामायण ती वाचत होती, लक्ष्मण परत आल्याचा उल्लेख तिला माहीत होता.
माझा संत वचनावर विश्वास आहे. ज्यावेळेस वशिष्ठ ऋषी उर्मिलाला सांगतात की सगळेच रडायला लागले, तू का रडत नाही? सूर्य उगवल्यावर लक्ष्मण राहणार नाही. त्यावेळेस उर्मिला सांगते, मी सूर्यच उगवू देणार नाही. ही त्याचे पातिव्रत्याचं तेज आहे. लक्ष्मण उठणार नाही हे बोलणे संयुक्तिक नाही, कारण हृदयातल्या रामाला शक्ती लागली आणि तो झोपला, मृत्यू त्याला ग्रासणार नाही. हृदय देशाच्या ठिकाणचे, चिदाकाशाच्या ठिकाणचे अज्ञान उडाले आणि आवृत्त जरी केले तरी अजातवादाच्या दृष्टीने ते मिथ्या आहे. आवृत्त झाले असते ब्रह्मस्वरूप तर ब्रह्मज्ञानाने उद्धार झाला नसता, जीवनमुक्ती मिळ मिळते याचा अर्थ ते अज्ञान खोटे आहे. मुंगी व्याली शिंगी झाली, दूध तिचे किती, सतरा रांजण भरून गेले, प्याले बारा हत्ती, आम्ही लटिकेन बोलू वर्तमान खोटे. आत्मसुखाचे दूध, निज सुखाचे दूध, ब्रह्मसुख हेच प्रतिबिंबित झालेले आहेत आणि ते इंद्रियातून अंतकरणातून वाहत असते. जसे सागराचे पाणी नटून थटून वाहते. नदी वापे कूप पाहता भिन्न नाही, सतरावेचे स्तन्य देशी. पाच ज्ञानेंद्रिये, पाच कर्मेंद्रिये, पंचप्राण, मन, बुद्धी या सतरा तत्वांचा सूक्ष्म देह आहे. आणि या सूक्ष्म देहाचा बाध झाल्यानंतर याला प्रकाशन करणारे आपण अध्यस्थ पदार्थ अधिष्ठानरूप परमात्मा असतो असा शास्त्राचा सिद्धांत आहे. म्हणजे सतरावी जीवन कला. यामध्ये बारा शास्त्रकार याच्यावर चर्चा करतात. प्याले बारा हत्ती. यामध्ये बो वैशेषिक दर्शनकार महर्षी कणाद ऋषी, महर्षी गौतम ऋषी न्यायदर्शन, महर्षी कपिलकृत सांख्यदर्शन, महर्षी पतंजलीकृत योगदर्शन, महर्षी जैमिनीकृत मीमांसा दर्शन आणि महर्षी वेदव्यासकृत वेदांत दर्शन. यामध्ये छंदशास्त्र, कल्पसूत्रे, ज्योतिष्य, निरुक्त, शिक्षा, व्याकरण हे वेदांगे आहेत. आणि नास्तिक शास्त्रकारामध्ये बौद्ध, जैन, चार्वाक, आजीविक हे आहेत. यांच्यामध्ये आत्मचर्चा चालू झालेली आहे. नाथ महाराज सांगतात, मुंगीने आम्ही एक नवल देखिले भाई, आम्ही एक नवल देखिले भाई, मुंगीने हत्तीशी केली लढाई, मुंगीने हत्तीशी केली लढाई, उंटाचे कान धरुणीची माई, उंटाचे कान धरुणीची माई, घरोघरी खातसे, घरोघरी खातसे, सांगा आमचे कोडे दादा, सांगा आमचे कोडे दादा. मुंगी म्हणजे इथे आत्मबोधरूपी वृत्ती आहे आणि हत्ती म्हणजे देहाहंकार आहे. मेले जित्याशी सांगे गोष्टी.
मेलेल्या माणसाला गोष्टी सांगायला लागले ते. आंधळे ओवी सुवर्णाचे गाठी, आंधळ सोन्यामध्ये ओवायला लागलेला आहे. पांगुळला लागे पवना पाठी, पांगळा वाऱ्याच्या मागं लागलेला आहे. बाळापोटी माय वाढे, आत्मबोधच जगदरूपाने विस्तारलेले आहे. गाढवाचे ताने पालटते क्षणक्षणे, तैसे अधमाचे गुण. गाढवाचं पिलू, त्याचं खाणं, त्याचं चरणं, त्याचा रंग सारखा बदलत असतो, तस तसं हे जगसुद्धा बदलायला लागलेलं आहे. म्हणून नाथ महाराज सांगतात, एका तासा माझी कोटी वेळा सृष्टी होती जाती दृष्टी पाहे तोची. एका तासामध्ये कोटी वेळा सृष्टी उत्पन्न होते आणि नष्ट होते. त्याच्यापेक्षा बारीक माप आमच्या ज्ञानोबरायांचा आहे. लावूनी डोळा उघडे तवरी कोटी वेळा घडे मोडे, माशी पंख पाकडे तव हे सरे. डोळ्याची पापण लवूस तर हे कोटी वेळेस जगत उत्पन्न होतं आणि नष्ट होतं, तर याला कोण्या तोंडानं सत्य म्हणावं? म्हणून तुका म्हणे हा तो स्वय परब्रह्म. तुकोबाराय सांगतात की हा परब्रह्म आहे, अध्यस्त पदार्थाचा अधिष्ठान रूप परमात्मा आहे. गुरुमुखातून तत्वमसी महावाक्याचा बोध झाल्यावर देह तादात्म्य सुटत असतो. मुलाधारात निद्रिस्त असलेली ही आत्मशक्ती ऊर्ध्वमुखी होत असते. ऊर्ध्वमुखे आळविला सोहम शब्दाचा नाद, ती सहस्त्राराकडे धाव घेते, म्हणजे मूळ शिवतत्वाकडे धाव घेत असते. सतरावी जीवनकला ती चामुंडा कुंडलिनी शक्ती तिच्यामध्ये चंद्रामृत प्र वाहत असते. ऊर्ध्व वायूचा श्वत तोडूनी करीवो वनभंग, ब्रह्मरंध्री मिसळे परी मुमुक्षु दंग. ओम नमो भगवते राम कृष्ण वासुदेवा. ओळली सतरावी गा तिने पुरविली इच्छा. पांगळा जीवन मार्ग सतरावी ही ओळली. म्हणजे सूक्ष्मदेहाचा बाद झाल्यानंतर, या सतरा तत्वाचा बाद झाल्यानंतर याला प्रकाशन करणारे आपण सतरावी जीवनकला. विकल्प वासनेच्या मुंग्या धावत, बारा सोळा दावियला सतरावी सहित दळियेल्या सतरावी सहित. बारा म्हणजे द्वादश आदित्य आणि षोडश कळा म्हणजे चंद्राच्या सोळा कला, ह्या आपल्या आत्मस्वरूपाला प्रकाशन करू शकत नाही. म्हणून ना महा नाथ महाराज सांगतात, बारा सोळा जणी हरीशी नेनती, म्हणून फिरती रात्रंदिवस, चंद्र सूर्य दळियेले तारांगणासहित.
बारा सोळा जणी हरीशी.
म्हणून महाराज सांगतात, आम्ही लटिके न बोलू वर्तमान खोटे, लटिके गेले कटके तेथे गाडग्या एवढे राळे, उडत चिमणी चरत चाले तिचे वाटी एवढे डोळे. वर्तमान जगत हे व्यावहारिक सत्य वाटते, पण ते जगत आत्मस्वरूपावर भासते. दोरीवर सर्पाचा भास होतो, रुपयावर चांदीचा भास होतो, तसा संताला जगत सत्यत्व भ्रांती नसते आणि जीवाला म्हणजे आपल्याला जगत सत्यत्वाची भ्रांती असते. वास्तविक जीव ब्रह्मरूप आहे आणि ब्रह्म पारमार्थिक सत्तावान आहे आणि जगत हे प्रातिभाषिक सत्तावान आहे. जयाच्या अज्ञानी भासे जगत, जसा दोरीवरी सर्प दिसत, परी दोही ठाईना सर्प जगत ते स्वतंत्र आणि स्वयं ब्रह्म मीचे असे. विचारसागर या ग्रंथामध्ये साधू निश्चलदासजी सांगतात की ज्याच्या अज्ञानानं जगत भासायलं त्याच्याच अज्ञान ज्ञानानं त्याची निवृत्ती होत असते. लटिके म्हणजे सूक्ष्म आकार अंतःकरण वृत्ती, कटक म्हणजे सैन्य जनरूपी तुकडी ही स्थूल देहाच्या आकाराला आली. मन म्हणजे राळे म्हणजे मोहरीसारखे ते सूक्ष्म होत असते. ते मन गाडग्या एवढे झाले म्हणजे ते पंचविषयात्मक जगाला व्यापत असते. एकच मन स्थूल सूक्ष्म विषयाकार होते. शंकरापासून कंकरापर्यंतचा विषयाचा आकार धरते. तेवीस योनी पृथ्वीवरी भासती पदार्थाची आपरी, प्रकाशे ते एकसरी संवित्ती जाणे. आणि याला प्रकाशन करणारे आपण अधिष्ठानरूप परमात्मा आहोत. अंतःकरण वृत्तीरूपी चिमणी उडताना सुद्धा चरते आणि ही आपली चिमणी बसल्या खाली बसल्यावरच चरत असते. सर्व कार्य करताना ही वृत्ती नि विषयाचे ग्रहण करत असते. शिळीने घुसळण घुसळण केले, मांजराने लोणी काढले. शिळी करी घुसळण तेथे मांजर काढी लोणी. शिळी म्हणजे सद्गुरूने घुसळण म्हणजे मंथन, आत्मानात्म विवेकाचे मंथन केलेले आहे. मंथोनी नवनीता तैसे घे अनंता, आत्मज्ञानरूपी लोणी मांजराने म्हणजे हा जो सत्शिष्य आहे त्यानं ग्रहण केलेले आहे. तैसे घे अनंता, मी अनादि अनंत निर्गुण परमात्मा आहे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण दिधले संपूर्ण माझे हाती. असं उंदीर गेले देशांतरा ताके भरल्या गोणी. उंदीर म्हणजे दांभिक परमार्थाचे ढोंग करणारे, सोंग करणारे, त्यांच्या वाट्याला ताक आलं. कोणतं ताक? फलकट तो संसार, म्हणून ते देशांतराला पळून गेले. येत आत्मा आत्मयाचे ठाई, देखीचा देहीचा धर्मोदेही. देहाचे धर्म देहाच्या ठिकाणी जन्म मरणवान आहे आणि आत्मा अमृत स्वरूप अजन्म आहे. ते आपलं तुमचं आमचं सगळ्यांचं एक स्वरूप आहे. पाण्यात कासव गीत गाय, वनात कोल्हा नाचे, सावज मनी संतोषाला खोकड पुस्तक वाचे. कासव म्हणजे वैष्णव प्रेम रसात भक्ती रसामध्ये गाणे गातो. सदा नाम घोष करू हरी कथा, किंवा लावणी मृदंग श्रुती टाळ घोष, शिव ब्रह्म रस आवडीने, यारे नाचू प्रेमानंदे राम नामाची या छंदे. बुद्धिमान ज्ञानी म्हणजे कोल्हा निगमवनात आत्मानंदाने नाचतो. सावज म्हणजे शिकार करण्यासाठी शिकलेला प्राणी, श्वापद वनचर. असा साधक ज्ञानी राजा समजून त्याच्या मनामध्ये आनंद होतो, कारण ही अपूर्व घटना घडलेली आहे. आजी फिटले माझे कोडे, आजी फिटले माझे कोडे, बहुता जन्माचे साकडे, बहुता जन्माचे साकडे, आ कोंदाटले पुढे, कोंदाटले पुढे, परब्रह्म सावळे. अशा पद्धतीने त्याला आनंद होतो. आणि खोकड म्हणजे शिष्ट पंडित पुस्तक वाचत बसते. ढाई अक्षर प्रेम का पडेस पंडित होय. मौली सांगतात तर्कू अति गाढा, तर्क करण्यामध्ये अभ्यास पूर्ण आहे. व्याकरणी अति चोखडा, व्याकरण सुद्धा चोख आहे. ज्ञाने विन धडपुडा, पण अंतकरणामध्ये ज्ञानाचा पत्ता नाही. तरी अंतरी हिंगो म्हणून ते मौली सांगतात, आंधळ्या गरुडा ते पाका आहाती, परी ते कोण्या उपयोगा जाती, तैसे कर्माचे उपखेट हाती ज्ञाने विन. आंधळा गरुड खूप उंच झेप घेऊ शकतो, पण खडकाला धडका मारल्यावर जीवाचा घात होत असतो. कातनी घरी लग्न लागले, सरडा कणिक कांडी, बागुल वंध्या कन्या परणी, घुबड मांड रान मांढे रांधी. कातनी म्हणजे शुद्ध सात्विक वृत्तीच्या पोटी ज्ञानाचा उदय झाला, मुक्तीशी लग्न लागले. तुका म्हणे मुक्ती परिणली नोरी, आता दिवस चारी खेळी मेळी. सरडा कणिक कांडी म्हणजे सरडा म्हणजे अविद्या लेश. परोक्षानुभूतीमुळे आत्मज्ञानाचा निश्चय पक्का होत नसतो, काही काळ जाऊ द्यावा लागतो. काळ सारावा चिंतने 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 तद्रूपता. पूर्वीचे संस्कार शिल्लक राहतात. वर्तमान प्रतिबंध, जसा लाईट गेल्यावर पंखा फिरत असतो, कुंभाराने घट झाल्यावर चाकाची गती थांबू शकत नाही, सिद्धाचे तसे प्रारब्ध शिल्लक राहते आणि देह प्रारब्धाधीन असल्यामुळे ज्ञानाचा अविद्यालेश राहतो. गव्हाचे कणिक मळणे म्हणजे प्रारब्ध भोगणे चालू राहते. बागुल म्हणजे अज्ञानी जीव काय करतो, वंध्या म्हणजे वांज आणि कन्या म्हणजे अनात्म विषय खात बसतो, त्याच्या नादी लागतो. विषय ओढी भुलले जीव, आता याची कोण करील कीव, नुपजे नारायणी भाव पाहुणी ठाव नरदेह.
आणि घुबड म्हणजे ज्ञानी त्यावेळेला आत्मसुखाचे मांडे रांधत राहतो. जिथे लोक विषयावर जागे राहतात तिथे ज्ञानी विषयावर झोप घेत असतो. आणि लोक आत्मस्वरूपावर झोपतात तिथे ज्ञानी आत्मस्वरूपावर जागा राहतो. या निशा सर्व भूतानां तस्यां जागर्ति संयमी यस्यां जागृती भूतानि सा निशा पश्यति. बाबुळाची खोडी माशाने केले लोटे कोटे. मासा म्हणजे सुखसागरात निमग्न असलेले संत या बाभळाच्या खोडावर म्हणजे संसारात का आले? येथे उपकारासाठी आले घरज्या वैकुंठी, जगरूपी बाभळ आहे. या दुःखमय संसारात संत का आले? जगदोद्धारासाठी आले. सशाने सिंह ग्रासीला. ससा म्हणजे जीव आहे. अविद्या उपाधीने ग्रासलेला जीव जन्म मरणाला मरणाऱ्या देहाला मी म्हणतो. या सशाला संताचा बोध झाला. तत्वम अशी. आणि क त्यानं निश्चय केला. सिंह म्हणजे अहम ब्रह्मास्मी, तो ब्रह्मबोध सुद्धा त्यानं गिळून टाकला. जसं काट्यानं काटा खुडला तर त्या काट्याला सुद्धा खुडून टाकावं, तसं ज्ञानानं अज्ञानाची निवृत्ती झाली, ते ज्ञान सुद्धा टाकून द्यावं लागतं. ज्ञान गिळोनी गावा गोविंदुगा. बेडूक आले लोटे म्हणजे प्रारब्ध रूपे बेडूक काही सुटेना. संचित कर्म ज्ञानाने जळाले. संचित सांडवले काही होते ते जवळी. वित्त गोत पुत माया तुटली हे लागावळी. निष्काम झालो देवा होते माझे कपाळी. तुका म्हणे तुची आता माझा सर्वस्वी बळी. आता माझी करी चिंता दान दे भगवंता. पाठी पोठी नाही कोणी निर्वी सज्जन संता. क्रियमान म्हणजे भाजलेले बी उगवत नाही. आत्मज्ञान झाल्यावर बीज भाजूनी केली नाही, आम्हा जन्म मरण नाही. जीवनमुक्ताचे ज्ञान होण्यापूर्वी झालेले पाप पुण्य प्रारब्ध रूपातले पाप कर्माचे फळ जे दुःख आहे ते साधुसंताची जे निंदा करतात त्यांची ती पापाचे भागीदारी होतात. आणि त्यांची जे सेवा करतात, स्तुती करतात, पूजन वंदन नमन करतात ते त्यांच्या पुण्याचे भागीदारी होते. असे जीवनमुक्त पुरुषाच्या, ज्ञानी पुरुषाच्या पाप पुण्याची वाटणी होती आणि त्यांचा नील रिपोर्ट येतो कर्माच्या बाबतीत. मग विष्णुदास नामा म्हणे ऐशी त्यांची ख्याती, लटिके म्हणतील त्यांचे पूर्वज नरका जाती. विष्णुदास नामदेव महाराज सांगतात अशी त्यांची प्रसिद्धी आहे. कल्पनेमुळे अज्ञानाला सत्य मानणारा जीव चैतन्यरूपी मुंगी ज्यावेळेस विवेक करतो, विवेकाने बोधपुत्राला जन्म दिला म्हणजे सिंगी म्हणजे अहम ब्रह्मास्मी या निश्चयाने तो भवसागरातून तरला जातो. हे खोटे आहे असे म्हणणाऱ्याचे पूर्वज नरकात जातात असं नामदेवरायांचं सांगणं आहे. या कूट अभंगाचा थोडक्यात अर्थ आपण गुरुवर्य बापूराव महाराज परतुरकर यांच्या कृपा आशीर्वादाने पाहिलेला आहे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.